जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
मस्जिदमध्ये प्रार्थना कशी करतात या संदर्भात सर्व धर्मीयांसाठी मस्जिद परिचय कार्यक्रमाचे आयोजन. संगमनेर शहरात मुस्लिम समाजातर्फे मस्जिद परिचय कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमात मस्जिदची माहिती, अजानचा अर्थ काय, मस्जिदमध्ये प्रार्थना कशी केली जाते याबद्दल सावित्रीबाई फातेमा विचार मंचचे अध्यक्ष डॉक्टर रफिक सय्यद व मस्जिद परिचय समन्वयक अमीन सर हे मार्गदर्शन करणार आहे. हा कार्यक्रम रविवारी वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शहरातील कुरण रोडवरील आपना नगरमध्ये पानसरे शाळेजवळ मस्जिद ए बैतुसलाम या मस्जिदमध्ये होणार आहे. मुस्लिम समाजासाठी मस्जिदची भूमिका काय असते याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी सर्व धर्मीयांनी उपस्थित राहण्याचे आवाहन मुस्लिम समाजाकडून करण्यात आले आहे.
न्यूज प्रजासत्ताक याच्या माध्यमातून मी संगमनेर तालुक्यातील तमाम माझ्या देशबांधवांना या न्यूजच्या माध्यमातून आमंत्रण निमंत्रण देतो की आपण या ठिकाणी कुरण रोड या ठिकाणी अपना नगर या ठिकाणी मस्जिद परिचयाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मस्जिद बैतुल सलाम असं त्या मस्जिदीचं नाव आहे आणि आपल्याला या न्यूजच्या माध्यमातून आम्ही आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस येणाऱ्या रविवारी हा कार्यक्रम आपण या ठिक त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण त्या ठिकाणी यावा. आपल्याला त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अजानचा काय अर्थ असतो, त्याचप्रमाणे मस्जिदीचं महत्त्व काय आहे आणि मस्जिदीमध्ये प्रार्थना कशी केली जाते, ह्या ज्या विविध शंका आपल्या ज्या मनात आहेत, आपल्या देशबांधवांच्या मनात आहेत, सर्वसामान्य लोकांच्या मनात आहेत, त्या निघण्यासाठी मराठीमध्ये डॉक्टर रफिक सय्यद आणि अमीन सर हे दोन वक्ते त्या ठिकाणी येणार आहेत. ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. अतिशय सोप्या भाषेत मराठीमध्ये ते अजान, नमाज आणि इस्लामविषयी माहिती देतील. तर आपण त्या ठिकाणी यावे, नम्र विनंती.
सर्व धर्माच्या लोकांनी तिथं उपस्थित राहावे.
ओके.
तर आपल्याला चालेल का?
हो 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 त्या ठिकाणी आपण सर्व धर्मातील, जाती धर्मातील लोकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे, ही नम्र विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.